डिसेंबर एकतीस सहा जानेवारी दोन हजार सव्वीसचे भविष्य भाकीत. सत्ताधारी पक्षांमध्ये इनकमिंगचा ओघ आणखी वाढणार. या घटना घडणार. सत्ताधारी महायुतीची प्रचारात आघाडी. हवेतील थंडीचे प्रमाण कमी होईल. महत्त्वाच्या न्यायालयीन प्रकरणांमध्ये अनपेक्षित निकाल. खेळाडू, कलाकार, साहित्यिकांचे गौरव पुरस्कार मिळतील. शेअर मार्केटमध्ये गोंधळ, सोन्या चांदीचे भाव तेजीत. सप्ताहातील ग्रहस्थितीचा विचार करता महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील राजकीय वातावरण गरम राहील. नगरपालिका निवडणूक निकालानंतर मोठा तणाव निर्माण होईल. कार्यकर्त्यांमध्ये वादविवाद, हाणामारीचे प्रसंग अनुभवास येतील. पक्ष फोडाफोडीचे राजकारण पुढील निवडणुकीपर्यंत सुरूच राहील. रवी मंगळ योगामुळे सप्ताहात थंडीची तीव्रता कमी होईल. मात्र शनी मंगळ केंद्र योगामुळे मोठे वाहन, रेल्वे, विमान दुर्घटना यातून हानी होण्याची शक्यता असून आगीचे अपघात, घरांवरील दरोडे यांसारख्या घटना संभवतात. या योगामुळे भूकंपासारखी नैसर्गिक आपत्ती संभवते. चंद्रशनी नेपथ्यून योगामुळे काही ठिकाणी अवकाळी पाऊस किंवा बर्फवृष्टी होण्याची शक्यता राहील. या योगामुळे मोठ्या प्रकरणांमध्ये न्यायालयाचे अनपेक्षित निकाल लागतील. आंतरराष्ट्रीय खटले गाजतील. या योगामुळे निवडणुकीत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप विरोधी पक्षांकडून होईल. आंतरराष्ट्रीय व्यापार विस्कळीत होईल. विमानसेवेमधील विस्कळीतपणा पुन्हा अनुभवास येईल. चॅनलचे सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. दशमातील गुरुमुळे सत्ताधारी महायुतीचा आत्मविश्वास वाढेल. महापालिका निवडणुकीच्या प्रचाराला जोर चढणार असून सत्ताधारी पक्षांची या प्रचारात आघाडी दिसून येईल. सत्ताधारी पक्षांतील इनकमिंग मोठ्या प्रमाणावर चालू राहील. या उलट विरोधी पक्षांतील गोंधळाचे वातावरण कायम राहील. या योगामुळे शेअर मार्केटमध्ये गोंधळाची स्थिती अनुभवास येईल. गुंतवणूकदारांचे अंदाज चुकतील. सोन्या चांदीच्या भावातील तेजी कायम राहील. या काळात धार्मिक स्थळांवरील अपघात, घातपात यांसारख्या घटना संभवतात. धार्मिक, जातीय वादविवाद, तणाव अनुभवास येतील. खेळाडू, कलाकारांसाठी हा काळ उत्तम राहील. भारतीय खेळाडूंना स्पर्धेत मोठे यश मिळेल. कलाकारांचा मानसन्मान गौरव होईल. सांस्कृतिक कार्यक्रम, संगीत, मनोरंजनाच्या कार्यक्रमांची रेलचेल वाढेल. धार्मिक क्षेत्रातील व्यक्ती, कलाकार, खेळाडू यांची मोठ्या पदांवर नियुक्ती होईल. साहित्य, कला, खेळ, धर्म या क्षेत्रांतील व्यक्तींना सरकारी पुरस्काराने गौरविण्यात येईल. यामध्ये महाराष्ट्रातील मान्यवरांची संख्या लक्षवेधी राहील. अहमदाबाद, पुणे, नागपूर, दक्षिण भारतात मोठ्या घडामोडी, अपघात, घातपात, हिंसाचार, जाळपोळ यांसारख्या घटना संभवतात. उत्तर भारतात भूकंपासारख्या घटना संभवतात. या काळात हवेतील संसर्ग वाढण्याची शक्यता असून तसेच साथीचे विकार पसरण्याची शक्यता राहील. दहशतवादी कारवाया, घातपात यांचा धोका संभवतो. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन राशी भविष्याविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.